पंढरीची वारी आहे माझ्या घरी, पंढरीची वारी आहे माझ्या घरी. आणि कना करी तीर्थव्रत, आणि कना करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी. गाईन हरणीसी मुखी नाम, गाईन हरणीसी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे. बीज कल्पांतीचे तुका म्हणे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी. गाईन हरणीसी मुखी नाम, गाईन हरणीसी मुखी नाम. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. स्वामी महाराज की जय. भगवान बाबा शास्त्री महाराज की जय. हर हर महादेव.